हे बघा, मस्त लगे अशी भाजी आवऱ्याच्या शेंगाची भाजी केलेली आहे, साध्या सोप्या पद्धतीची. बघू शकता, मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत झालेली आहे. आता याची रेसिपी करायला घेऊया आपण. घेवरा म्हणतात त्याला आणि स्वामींना तर खूपच आवडते भाजी. स्वामी समर्थांना भाजी आणि भाकरी खूप आवडते. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करते. हे बघा, आज आपण भाजी आवऱ्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं स्वच्छ धुवून आणि उकडून घेतलेले आहेत शेंगा आणि ते एक टोमॅटो घेतलेला आहे. बघू शकता, याला भाजी आवरा म्हणतात, आवरा म्हणतात, घेवरा म्हणतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नाव दिलेले आहेत. तर इथं एक दोन अडीच माप तेल टाकलेलं आहे. आता भाजीला तडका मारून घेऊ आपण. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत, थोडेसे तिखटे टाकलेले आहेत, लसूण आहे ते टाकून घेतलेलं आहे थोडंसं, त्याला परतून घेते. बघू शकते, लसूण लाल झालेला आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं धनिया पावडर टाकत आहे, एक अर्धा चमच तिखट आहे आणि हळद आहे थोडीशी. तर याला फिरून घेते मी, मस्त असं कडक फोडणी करून घेते. बघू शकते. आता यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. भाजीमध्ये टोमॅटो खूप छान लागते, चव येते भाजीला, म्हणून मी टोमॅटो टाकते. कारण बघू शकता, ते टमाटर छान असं फुटजेपर्यंत मी तेलामध्ये भाजून घेते. बघू शकते, छान असं टमाटर विरघळलेलं आहे. यामध्ये शेंगा टाकून घेणार आहोत आपण. हे बघा, एक जीव झालेला आहे भाजी आपली. भाजीला काहीच वेळ लागत नाही. शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा, न स्किप करता. बघू शकते, 5 मिनिटामध्ये रेडी होती भाजी आपली. हे बघू शकता, मी यामध्ये थोडी शेंगदाण्याची कूट टाकत आहे. 2 चम्मच आहे शेंगदाण्याची. यामध्ये मी कारळाची कूट टाकते. कारळाची कूट टाकल्यानंतर एकदम खमंग होईल भाजी आपली. 1 चम्मच टाकलेला आहे, बघू शकते. आता एक जीव करून घेते. आता यामध्ये आपल्याला फक्त नमक टाकायचे, कारण नमक टाकलं नाही भाजीमध्ये. बघू शकते, यामध्ये मी चवीनुसार नमक टाकते. एकजीव करून घेते मी. खायला खूप चविष्ट लागते. भाकरीसोबत खावा किंवा चपातीसोबत खावा, एकच नंबर लागते भाजी. हे बघा, भाजी आपली खाण्यासाठी रेडी आहे. बघू शकता, मस्त लगे झालेली आहे. साध्या सोप्या पद्धतीची आहे, मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ, काहीच वेळ लागत नाही आपल्या भाजीला. माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.